अ, नागवेकर हॉस्पिटलमध्ये काल दरम्यान अ, एक अ, मुलगी ॲडमिट होती, जिला एक मानेच्या गाठीच्या गाठ झाली होती आणि त्या प्रकरणात त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यामध्ये त्यांचे काही ऑपरेशन झाले आणि त्यामुळे त्यामध्ये मुलीला त्रास होऊ लागला, ज्यामुळे तिला कोल्हापूर इथल्या ॲस्टर हॉस्पिटलला ट्रान्सफर केले गेले आणि त्या दरम्यान काल रात्री किंवा आज पहाटे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलीच्या गावचे लोक आणि काही इतर व्यक्तीने येऊन हॉस्पिटलची तोडफोड केलेली आहे. त्या प्रकरणात पोलीस तात्काळ तिकडे पोहोचून सगळ्या जो काही मॉब होता त्यांना डिस्पर्स केलेला आहे. सध्या शांतता आहे. जी काय मॉबने केलेली कारवाई आणि त्याचप्रमाणे डॉक्टरांकडनं काही चूक झाली असेल तर ती कारवाई, दोन्ही संदर्भात सध्या तपास चालू आहे, प्रोसिजर चालू आहे आणि वेळेत जी काही कायदेशीर कारवाई आहे ती केली जाईल. अ, नातेवाईकांना आमचा पूर्ण सहकार आहे, नाते अ, सहकार्य आहे. नातेवाईकांचा जे मुलीचे वडील आहेत अ, चंद्रकांत पाताडे, त्यांचा आम्ही त्यांच्या शब्दातच जबाब घेतलेला आहे. त्यांनी आपल्या अ, इतर नातेवाईकांचा सल्ला घेऊन जो काही त्यांचा जबाब आहे तो बाकीच्यांकडनं पडताळून घेऊन ते त्या जबाबाशी सहमत आहेत. जो इन्क्वेस्ट पंचनामा पोलिसांनी केला ते पण नातेवाईकांच्या समक्ष केला, त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं चूक होऊ शकेल किंवा कुठल्याही प्रकारचं निष्काळजीपणा होईल याची कुठली अ, आम्ही चान्स ठेवला नाही आहे. सगळं काही जे होतंय ते इन कॅमेरा होतं आहे. इव्हन पोस्टमॉर्टम पण आम्ही इन कॅमेरा घेणार आहोत. त्यामुळे सध्या तरी नातेवाईकांचा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हीही त्यांना हाताशी घेऊन सगळी काही प्रोसिजर आहे ती करत आहोत. डॉक्टरांनी जसं मीही त्यांचा इंटरव्ह्यू बघितला, त्यांना जर त्यांच्या हॉस्पिटलची जी काय नुकसान झालंय त्याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारची तक्रार नोंदवायची असेल किंवा नसेल, तक्रार नोंदवणं भाग आहे आणि ती त्यांचा जी काही तक्रार आहे ती आम्ही घेणार आहोत. अ, आपल्या राज्यात डॉक्टरांसाठी आणि हॉस्पिटलसाठी स्पेशल कायदे आहेत, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॉक्टरांना मारहाणी झाली किंवा हॉस्पिटलला नुकसान झालं तर त्या स्पेशल कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत असतो, तो दाखल आम्ही करणार आहोत. हीच जशी तक्रार येईल तक्रार दाखल केली जाईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. सध्या प्रक्रिया सुरू आहे.
कस्तुरी चंद्रकांत आकाराम पाटाडे. अशी मानेला गाठ होती फक्त नॉर्मल अशी. म्हणून सरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागणार. नो नाही कुठचा रिपोर्ट केला नाही काही केलं त्यांनी आणि डायरेक्ट ऑपरेशनला घेतलं आणि साडेपाचला ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर तिला वांत्या बिंत्या व्हायला लागल्या आणि वांत्या झाल्याच्यानंतर म्हणजे तिची तब्येत पूर्ण खालावली पूर्ण. आणि त्याच्यानंतर त्याने स्वतः ॲम्ब्युलन्स देऊन न एक रुपये घेता त्यांनी सकाळी आम्हाला सांगितलं तुम्ही पेशंट बांबुळी किंवा कोल्हापूरला न्या म्हणून. मग आम्ही एक विचार केला की कोल्हापूरला ने हे करायचं म्हणून म्हणून मग ते बोललं चालेल तुम्ही नेणार तिथे आम्ही देतो तुम्हाला हे करून म्हणून. आणि मग ॲम्ब्युलन्स आम्ही घेऊन गेलो आणि मग आमच्या पेशंटची सायवनच्या आसपास म्हणजे खूपच कंडिशन बेकार झाली असं झालं. मग आम्ही ज्या जागेवरती जे हॉस्पिटलला नेलो आधारला, त्यावेळेला आधारवाल्याने पण सांगितलं की नव्वद टक्के वीक आहे ती पूर्णपणे डॉक्टरांच्या अलगदरीपणापाय असा विषय झाला म्हणून त्यांनी सांगितलं. ही अकरा तारीखला या बारा तारीखला इथे घेऊन आले आणि ही तेरा तारीखला आम्ही कोल्हापूरला घेऊन गेलो आणि चौदा तारीखला पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी ती अमोल महादेव राणे. त्याबद्दल म्हणजे कसं आम्हाला न्याय पाहिजे, हे काही विषय नाही. म्हणजे आज आमच्यावरती अन्याय झाला, उद्या कोणच्यावरती एखाद्यावरती दुसऱ्यावरती अन्याय झाला तर त्याला जबाबदार कोण? हा डॉक्टरच हे करतो ना. म्हणजे जे मैतावरचे पण जे पैसे खातो डॉक्टर, त्याला काय म्हणून हे करायचं? पुढची भूमिका याला म्हणजे हॉस्पिटलच बंद करायचं, हीच भूमिका आमची आहे सरळ सरळ.
या ठिकाणी आलात आणि सत्य परिस्थिती जाणून घेतात ही खरोखरच आम्हाला वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि आम्ही तुमचे आभारी आहोत. लक्षात आलं? कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी लोकांसमोर गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आस्टर आधारमध्ये, हां, तर ते सुद्धा दुर्दैवी आहे.
कस्टमर
म्हणजे हे व्हायला नको, असं व्हायला नको. सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक बसतो, मी असो का तुम्ही असो का ते असो. पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही, ते दैवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल. लक्षात आलं का? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो काय होती. ही मुलगी करळ्याची पाताडे म्हणून दुपारी दोन ते तीन वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं, डॉक्टर मी उपाशी आली आहे, मला गाठ आहे मानेमध्ये, ती तपासून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे.
काढून घ्यायची.
मग आम्ही तिचं लोकलमध्ये म्हणजे तेवढ्याच भागात सून सून करून म्हणजे बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं, ई सी जी काढला, तिचे पूर्ण रक्त तपासलं, शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये म्हणजे तेवढा भाग सून करून आम्ही तिची गाठ काढली.
रक्त वगैरे तपासलं, रक्त प्री ऑपरेटिव्ह इन्व्हेस्टिगेशन,
ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. टाके टाकले, रक्तस्राव गेले, टाके टाकले आणि तिला आम्ही बा वॉर्डात कॉटवर घेतली.
जास्त रक्त पण गेलं नाही.
कॉटवर घेऊन एक दहा मिनटं पाच मिनटं झाली, दहा बारा मिनटं तिला दम लागायला लागला, ब्रेथलेस झाली, ऑक्सिजन कमी झाला, बी पी कमी झालं. आम्हाला न नक्की लक्षात आलं की जरी ई सी जी नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मतः हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणार.
तरी प्रॉब्लेम.
ती बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ई सी जीमध्ये दाखवत नाही. आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे ninety nine point nine percent करत नाही. ई सी जीमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते पुढचं केलं असतं. नंतर ब्रेथलेस झाली, एक रात्र आमच्याकडे होती, आम्ही तिला चांगलं रिव्हाइव्ह केलं, बी पी हंड्रेडपर्यंत आणलं. पण त्याचं कॉज काय, त्याचं कारण काय हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही. म्हणून त्यांना मी चॉईस दिली, तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा, तुम्ही कोण हां बरोबर सगळी बोलत होती, सगळं सांगत होत्या, हंड्रेड बी पी होतं किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा, ह्याला डेरवणला घेऊन जावा, कोल्हापूरला घेऊन जाणार.
बोलत होती. गेली तेव्हा हंड्रेड होतं बी पी तिचं, आम्ही शिफ्ट केलं तेव्हा हंड्रेड होतं, ऑक्सिजन हंड्रेड होतं.
तर त्यांनी डे कोल्हापूरला त्यांच्या कोणतरी माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केलं.
अष्ट
हां बरं, त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते. मग मला म्हणाला डॉक्टर माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय कोणाकडे पैसे नाही आहेत तर काय करू. शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो, तू फ्रीमध्ये जा. माझी सिस्टर दिली, मी माझा डॉक्टर एक दिला आणि आस्टर आधारमध्ये तिला पोचवलं. ज्यावेळी तिला हँडओव्हर केलं त्यावेळी तिचं बी पी हंड्रेड होतं, ऑक्सिजन सत्त्याण्णव होता. कारण आमच्या डॉक्टरनी त्यावेळी त्या डॉक्टरांशी बोलले. नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली. त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं ते फक्त इको ते पंधरा टक्केच मिळालं.
Echo, two D echo,
to D echo म्हणजे हे काय म्हणतो doctor, Ejection
Ejection fraction.
ejection.
fraction पंधरा टक्के मिळाले. ह्याचा अर्थ असा
तो रिपोर्ट आहे त्यांच्याकडे.
ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं. आता गंमत अशी झाली, ज्यावेळी ती आमच्याकडे आली आम्ही बी पी वगैरे सगळं घेतलं, त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तिच्या रिलेटिव्हनी सुद्धा काय सांगितलं नाही, फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना, अस्थमा, तुमच्या लक्षात आलं काहीतरी. आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली, चालल्यानंतर दम लागायचा, चालल्यानंतर छाती धडधडायचं.
दमला
तर मग आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कार्डियाक काहीतरी प्रॉब्लेम असला पाहिजे. तुमच्या लक्षात आलं का ते. मग आम्ही पाठवलं, तिचं डेथ झाली. त्या डॉक्टरांचा सुद्धा आम्हाला फोन आला की कन्फर्मेटरी हां कन्फर्मेटरी काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही, तर मल्टी ऑर्गन फेल्युअर असं त्यांनी रिझन दिलं.
रात्री डेथ.
आता कसं आहे, ह्या लोकांना जसं वाटलं की आमची चूक झाली असेल, मग मग त्यांना आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तर तुम्ही तिचं पोस्टमार्टम करा, तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि ठरवा की आमची चूक आहे की तिला ओरिजिनल काय होतं.
आमची चूक झाली आहे.
दुसरी
लिगली होऊ दे, लिगली.
दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आम्हाला